नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. बातमीचे स्पष्टीकरण करण्यास थोडा वेळ लागणार आहे, व्हिडिओ मोठा होणार आहे याची मला माहिती आहे. करिता व्हिडिओ मोठा होत असला तरी आपण स्वतः सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. तर चला पाहूया आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. सव्वीस ऑगस्ट ची मोठी अपडेट, पेन्शन नियमात मोठा बदल, राज्य सरकारचे नवीन आदेश, पेन्शनधारकांसाठी आदेश, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज ही पेन्शनरच्या नियमात शासनाने केले मोठे आदेश जारी, पेन्शनधारकांसाठी अर्जंट सूचना देण्यात आल्या आहे. बँकेतून पेन्शन घेत असल्यास सरकारचे आदेश अंमलात आणले नसेल तर आणि बँकेला चार बँकेत पेन्शन येणार नाही, तर पेन्शनरच्या चार बँकेत पेन्शन येणार नाही. करिता सर्व पेन्शन धारकांनी शासनाच्या आदेशाचे पालन करावे. शासनाच्या आदेशाचे पालन करणे आवश्यक आहे. शासनाने पेन्शन धारकांसाठी कोणते नियम बदलले आहेत ते नियम संदर्भात आता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शनच्या नियमात मोठा बदल झाला आहे. महिना अखेरीला आता पेन्शनची रक्कम सर्व क्षेत्रीय कार्यालय आणि बँकेला आरबीआय ने तशा सूचना दिल्या आहेत. पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम महिना अखेरीला उशिरा जमा होते आणि पेन्शनधारकांना अनेक समस्याला तोंड द्यावे लागते. त्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण नियमात बदल केले आहेत. तुम्ही जर पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी आता धक्कादायक एक बातमी समोर आली आहे. सरकारने सरकारच्या माध्यमातून नवीन नियमावली आता जाहीर केली आहे. सरकारच्या माध्यमातून आता नवीन चार नियम लागू केले आहेत. हे चार नियम एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात लागू करण्यात आले आहे आणि पेन्शन धारकांसाठी हे महत्त्वाचे बदल जाणून घ्या. पहिल्या नियमाचे उल्लंघन केल्यास पेन्शन धारकांना त्यांची पेन्शन बँकेतून काढता येणार नाही. दुसऱ्या नियमामध्ये जर पेन्शन धारकांना मोडला तर दुसऱ्या नियमात सांगितलेले कामे पूर्ण केली नाही तर इथून पुढे पेन्शन बँकेत येण्यास अडचणी निर्माण होऊ शकतात. एकूण चार नियमाचे पालन पेन्शनधारकांना आता करावे लागणार आहे. पेन्शनधारकांना चार नियमाचे पालन केले नाही तर इथून पुढे पेन्शन मिळवण्यास मोठ्या प्रमाणात अडचण होऊ शकते. बँकेचे नियम आता बदलण्यात आले आहे. करिता पेन्शनधारकांनी शासनाकडून केलेले चार नियम जाणून घेणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात फसवेगिरीचे प्रमाण वाढल्यामुळे शासनाने नवीन नियम आता लागू केले आहे. मागील तीन महिन्यापासून पेन्शन धारकांची फसवणूक होत आहे. आता शासनाचे लक्षात आले पेन्शन धारकाची फसवेगिरी होऊ नये आणि पेन्शन धारकांना खबरदारी म्हणून हे नियम लागू करण्यात आले आहे. काही जुन्या नियमात आणि काही नवीन नियमात बदल करण्यात आले आहे. कोणकोणत्या नियमात अंतर्गत बदल कोणकोणती केले आहेत आणि कोणकोणती कामे करावी लागणार याबाबतची सविस्तर माहिती सरकारकडून पेन्शन धारकांना दिली आहे. पेन्शन धारकांसाठी नवीन चार नियम. राज्यातील चौऱ्याहत्तर लाख पेन्शन धारकांसाठी सर्वात मोठा बदल करण्यात आला. जो नियम किंवा जे नियम एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होत आहे, हे बदल पेन्शन धारकांसाठी बदल महत्वाचे आहे. सरकारचा हा हेतू आहे की पेन्शन धारकाची फसवणूक होऊ नये आणि बदल करण्यामागचा हेतू हा स्पष्ट आहे की पेन्शन धारकाची कोणत्याही प्रकारे फसवणूक होत नाही. मागील तीन महिन्यापासून पेन्शन धारकाच्या पेन्शन चोरट्या लोकांनी पेन्शन चोरले आहेत, त्यासाठी त्यांच्या खात्यातील सर्व पैसे अचानक गायब झाले आहेत. पेन्शन धारकांच्या कोणत्याही प्रकारचा धोका होऊ नये म्हणून हे नवीन नियम लागू करण्यात आले आहे. चोरट्या सायबरने यांची माहिती असते की पेन्शन धारकांचे पेन्शन बँकेत येते महिना अखेर आणि ती रक्कम सायबर चोरट्याने चोरल्यामुळे पेन्शन धारकाच्या पेन्शन बँक मधून उडल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात समोर येत आहे. पेन्शन धारकाच्या संदर्भात नवीन नियम बदल केल्यामुळे पेन्शन धारकाचा फायदा होईल आणि पैसे चोरीला जाणार नाही. त्यामुळे पेन्शन धारकांना काही महत्वाची कामे करावी लागणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये पेन्शन घेत असाल आणि तुमची पेन्शन जर इथून पुढे मोठी अडचण निर्माण होणार आहे. पेन्शन धारकांसाठी पेन्शन हे Maharashtra bank, bank of India किंवा पोस्ट ऑफिस मधून खाते उघडून एखादा एफ डी जर केला असेल किंवा तुमची पेन्शन या खात्यात येत असेल आणि या खात्यात ठेवलेल्या पेन्शनवर या ठिकाणी तुम्हाला जरीही व्याज मिळत असले तरीही तातडीची सूचना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी फसवेगिरीच्या पार्श्वभूमीवर साविद सावधगिरीचा इशारा म्हणून या नियमांतर्गत इशारा दिला आहे. आणि पेन्शन धारकांचे पेन्शन हे शासनाने मिळण्यासाठी नवीन नियम लागू केले आणि म्हणून शासनाने पेन्शन धारकांसाठी लागू केलेले नियम अंमलात आणले नाही तर तुमची पेन्शन मिळण्यास फार मोठी अडचण होऊ शकते. आता नियम पुढील प्रमाणे पाहूया. नियम क्रमांक एक, जर तुमची तुमची ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेत आधार कार्ड जोडलेले असले तर ते आधार कार्ड बँकशी लिंक असले तर दहा वर्षा पूर्वीच्या अगोदर आधार कार्ड ऍड केले आहेत आणि लिंक केले आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे आधार कार्ड नवीन अपडेट करून आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक करावे. जुन्या आधार कार्ड शासनाने रद्द केली आहे आणि नवीन अपडेट करून आधार कार्ड लिंक करण्याच्या सूचना पेन्शन धारकांना देण्यात आहे. म्हणजेच पेन्शन धारकांनी आता आपले आधार कार्ड अद्ययावत करावे व बँकेला द्यावे. पेन्शन धारकांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड काढून दहा वर्ष पूर्ण झाली तर त्या ठिकाणी आधार कार्ड चालू राहत नाही. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे आधार कार्ड अपडेट करून बँकेच्या खात्याला लिंक करून घ्यावे. तुम्ही पेन्शन धारक कोणत्याही वयाचे असो तरीही सर्व पेन्शन धारकासाठी हा नियम लागू आहे. जरी तुम्ही ऐंशी वर्षाचे असो की शंभर वर्षाचे असो, तुमच्यासाठी हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आधार कार्ड अद्ययावत करून लिंक करणे. दुसरा नियम तसाच आहे. पेन्शन धारकांनी आपल्या पेन्शन धारक नियमाला किंवा पेन्शन धारकाने आपल्या पेन्शन खात्याला दुसऱ्या नियमाअंतर्गत पॅन कार्ड जोडले असेल व पॅन कार्डच्या संदर्भात महत्त्वाचे शासनाने नियम लागू केले आहे. प्रत्येक पेन्शन धारकांसाठी नवीन पेन्शन कार्ड अद्ययावत करणे आवश्यक आहे. काही पेन्शन धारकाचे पेन्शन कार्ड नवीन आलेले आहे, त्यावर झिरो पॉईंट दोन काढलेले आहेत, ते सुद्धा सेफ आहे. म्हणून नवीन पेन्शन कार्ड अद्ययावत करणे आवश्यक आहे. तिसरा नियम महत्त्वाचा आहे की आधार पेन्शन धारकांचे आधार कार्डवरचे नाव, पेन्शन कार्डवरचे नाव, पॅन कार्डवरचे नाव, जन्म दाखला, पॅन कार्ड यामध्ये फरक आठवते किंवा तफावत दिसून येते. कोणताही कागद कोणत्या कागदाशी जुळत नसेल, म्हणजेच जन्म दाखला, आधार कार्ड आणि पॅन कार्ड यांच्यावर एकच नाव पाहिजे. म्हणून पेन्शन ऑर्डरवर, आधार कार्डवर आणि पॅन कार्डवर नंबर तसेच जन्म दाखल्यावर एकच नाव असणे आवश्यक आहे. सर्व माहिती आवश्यक कागदपत्रासह सारखीच असायला हवी. आता तुम्हाला पेन्शन मिळणार आहे, नाही तर पेन्शन मिळण्यात मोठी अडचण येणार आहे. त्यासाठी आता आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पेन्शन ऑर्डर अद्ययावत करून Aadhaar card, PAN card, pension order अद्ययावत करून घ्यावे. प्रमाणपत्र एकसारखी प्राप्त करण्यासाठी कागदपत्रे महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात घोषित केलेल्या सुधारणेनुसार करून घेणे हे एक प्रकारचे असल्याने अडचण निर्माण होणार नाहीत. ही सर्व कागद महाराष्ट्र शासनाच्या राजपत्राद्वारे अद्ययावत करून देण्यात येते. या सर्व नियमाचा पेन्शनधारकांनी फायदा घ्यावा. नियम नंबर चार आणि अतिशय महत्त्वाचा आहे. नियम नंबर चार म्हणजे सायबर चोरट्यापासून सावध राहणे. एकमेकांना शुभेच्छा देताना एकमेकाच्या हातात हात देऊ नका, कारण सायबर चोरटे हे त्याच्या हाताला एक चिकट पदार्थ लावून पेन्शन धारकाच्या हातात हात देऊन शुभेच्छा देतात आणि त्यामुळे पेन्शन धारकांच्या बोटाचे ठसे त्या चोरट्या सायबरच्या हातात येतात आणि ते बँक मध्ये जाऊन तुमच्या ठशाच्या आधारे पॅन कार्ड, आधार कार्ड यांचे नंबर प्राप्त करून तुमचे पेन्शन गायब केल्याच्या अनेक घटना घडल्या आहे. म्हणून शुभेच्छा देताना महत्वाची दक्षता घ्या, कोणाच्याही हातात हात देऊ नका, दुरूनच नमस्कार करा, अन्यथा तुम्ही सुद्धा चोरट्या सायबरला तुमच्या हातात हात दिल्यामुळे तुमच्या त्या चोरट्याच्या सायबरने चोर तुमचे पैसे चोरील, पेन्शन काढेल. ज्या अनेक घटना सत्य आहेत. व्हिडिओची लांबी मोठी होत आहे म्हणून मी ही सत्य घटना आपणास सांगू शकत नाही, घडलेली सत्य घटना आहेत. आणि एका वाढ दिवसामध्ये शुभेच्छा देताना एक चोरटा गेला आणि त्या चोरट्याने हातात हात दिले पेन्शनरच्या, ते ठसे घेऊन बँकेत गेला आणि पैसे काढून घेतले. असा प्रकार लक्षात घ्या. आणि आपणास सांगू इच्छितो की हे खरे आहेत हे लक्षात ठेवा. पेन्शन धारकांनी सर्व प्रकारची सावधगिरी बाळगणे आजच्या आधुनिक काळाच्या दृष्टिकोनातून आणि तांत्रिक ज्ञानाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असल्यामुळे पेन्शन धारकांसाठी वरील नियम महत्वाचे आहे. आणि या नियमाचे तुम्ही जर पालन केले नाही तर यापुढे पेन्शन तुमच्या बँकेत वेळेवर येईलच हे सांगता येत नाही किंवा पेन्शन मिळण्यास अडचणी निर्माण होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.